या जिलेबीचा आकार बघा ना, मस्त झाला ना. आणि ही इन्स्टंट जिलेबी आहे हा, अगदी पटकन एक अर्ध्या एक तासामध्ये तयार होते, इतकी मस्त झालेली आहे. वरून एकदम कुरकुरीत, आतमधनं रसरशीत. आणि तुम्हाला माहिती आहे, माझ्या टीमने सुद्धा, ज्यांना स्वयंपाकातला सही कळत नाही त्यांनी सुद्धा ही जिलेबी तयार केली, करण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी जमलंय त्यांना, कारण एकदम अचूक प्रमाण मी सांगणार आहे. जिलेबी करताना तुम्ही जर हे प्रमाण वापरलं, इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या ना, पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी उत्तम जिलेबी करू शकाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. मस्त कुरकुरीत झटपट म्हणजेच इन्स्टंट जिलेबी. जिलेबी पारंपरिक पद्धतीने सुद्धा करतात, ज्याच्यामध्ये खमीर लावून पीठ आंबवून केली जाते. त्याला वेळ खूप लागतो पण चवीला एक नंबर लागते. पण आजकाल एवढा वेळ कोणाला नसतो, सगळ्यांना अगदी पटापट पाहिजे असतं, म्हणून आपण इन्स्टंट जिलेबी करणार आहोत. जिलेबी करताना ते प्रमाण असतं ना, ते बरोबर घेतलं की तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा अगदी बऱ्यापैकी चांगली जिलेबी करायला शिकाल. इतकं उत्तम प्रमाण दिलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. झटपट रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी दोन्ही प्रमाण सांगणार आहे, कप आणि वजनी. पहिल्यांदा याचं कपचं प्रमाण बघूया. आपण घेतलाय एक कप मैदा, चार टेबलस्पून थोडंसं आंबट दही, एक लहान चमचा साजूक तूप, पाव चमचा खाण्याचा सोडा, दोन चिमूट बेकिंग पावडर, एक टेबलस्पून बेसन. कपचं प्रमाण बघितलं, आता वजनी प्रमाण सांगते. आपण घेतलाय एकशे तीस ग्रॅम मैदा, साधारण ऐंशी ग्रॅम आंबट दही, एक लहान चमचा म्हणजे पाच ते सहा ग्रॅम साजूक तूप, पाव चमचा खाण्याचा सोडा, दोन चिमूट बेकिंग पावडर आणि एक टेबलस्पून म्हणजे साधारण दहा ग्रॅम बेसन. प्रमाणसुद्धा व्यवस्थित समजलेलं आहे, काहीच याच्यामध्ये इकडं तिकडं नाही, थोडंफार पाण्याचं प्रमाण इकडं तिकडं चालतं. बोलमध्ये घेतलाय एक कप मैदा, त्यासाठी थोडंसं बेसन घालूया. बेसनामुळं जिलेबी छान खुसखुशीत होते, कडक होत नाही. किंचित मीठ घालायचं आहे दोन चिमूट, त्याचबरोबर घालायचं आहे एक चमचा साजूक तूप, किंवा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तूप गरम करून नाही घालायचं, कच्चंच घालायचं. आता हे सगळं या मैद्याला आणि बेसनाला चांगलं चोळून लावायचं. मोहन कसं देतो तसं हे सगळं आपण मिसळून घेतलं, तूप सगळीकडे चोळून लावलं. आता यामध्ये घालूया चार टेबलस्पून दही. दही घेताना खूप एकदम ताजं दही घेऊ नका किंवा खूप आंबट दही घेऊ नका, हलका आंबट दही घ्यायचं म्हणजे जिलेबीला छान असा आंबूसपणा येतो, हलका आंबूसपणा. दह्यामध्ये आधी याला मिक्स करून घ्यायचं. आता एक कप मैदा असेल आणि एक टेबलस्पून बेसन, तर त्यासाठी त्याच कपाने अर्धा कप पाणी लागतं. पण जर तुमचं दही खूप पातळ असेल तर पाण्या पाण्याचं प्रमाण एखाद चमचा कमी होईल आणि जर दही खूप घट्ट असेल तर एखाद चमचा वाढेल.
तर दही आपण याच्यात मिसळलं. आता यामध्ये जाईल अर्धा कप पाणी. लगेच सगळं घालायचं नाही, अंदाज घेत घेत थोडं थोडं घालायचं आणि गुठळ्या मोडायच्या. थोडं पाणी घातलं, याला गुठळ्या मोडत मोडत मिक्स करूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे हाताने सुद्धा चांगलं फेटून घेऊ शकता. अजून थोडं पाणी घालूया. तर सगळं पाणी मी घातलं, म्हणजे एकूण अर्धा कप पाणी घातलं, याला चांगलं फेटून घेतलं. हे बघा, हे असं मिश्रण तयार झालंय. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता याला पंधरा मिनिटे झाकून ठेवू, तोवर आपण साखरेचा पाक करूया. तर साखरेचा पाक करण्यासाठी भांड्यात घ्यायची आहे साखर. तर आपण साखर घेतली आहे दीड कप, त्याच्या अर्ध्या पटीने म्हणजे पाऊण कप पाणी घालायचं. पाणी जास्त झालं तरी चालतं, पण जेवढं पाणी आपण जास्त घालतो ना तेवढा पाक तयार व्हायला वेळ घेतो. तर पाऊण कप पाणी घातलं, गॅस मोठा करूया आणि साखर याच्यामध्ये चांगली विरघळून देऊ. तर साधारण दोन मिनिट झालेली आहेत, साखर विरघळलेली आहे आणि पाकाला उकळी आली. आता यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस घालू, अगदी एक पाव चमचा. याने काय होणार, साखरेचा पाक स्वच्छ होतो, साखरेमुळे जी काळसरपणा येतो ना जो, तो कमी होतो. त्याचबरोबर यामध्ये आपण घालूया दहा बारा केशराच्या काड्या आणि अगदी थोडासा खाण्याचा पिवळा रंग घातलाय मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ऑरेंज कलर घालू शकता. याला मिक्स करूया. आता गॅस कमीच ठेवायचा आणि याला मंद आचेवर एकतारी पाक होईपर्यंत असं शिजून द्यायचं. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला पाक उकळल्यापासून एकूण पाक व्हायला किती वेळ लागला. तर अजून एक तीन ते चार मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण सात ते आठ मिनिट झालेली आहेत. आपला पाक तयार झालाय बरं का, तरी पण तुम्हाला दाखवते. हे बघा, ताटलीवर घ्यायचा, हा गॅस बंद करा किंवा एकदम कमी करा. याला फुंकर मारून गार करायचं आणि पाक चेक करायचा. पूर्ण गार झाल्यावरच कन्सिस्टन्सी दिसते बरं का. तर हे बघा, तुम्हाला एकतार होताना दिसत असेल. अशी आपल्याला एकतारी कन्सिस्टन्सी पाहिजे. यापेक्षा थोडं कमी असेल तरी चालेल बरं का, हरकत नाही, पण एक तारेच्या आसपास पाक केला पाहिजे. तर हा पाक तयार होण्यासाठी मला एकूण साखर याच्यामध्ये टाकल्यापासून मंद आचेवर सात ते आठ मिनिट लागले. तुम्ही जर पाण्याचं प्रमाण खूप कमी घेतलं तर पाक अगदी चटकन तयार होतो दोन ते तीन मिनिटांमध्ये, आणि तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवलं तर पाक तयार व्हायला अजून जास्त वेळ घेतो. त्यामुळे पाण्याचं प्रमाण जर एवढं घेतलं तर एवढा वेळ लागतो, हे लक्षात घ्या. तर आपला पाक तयार झाला. यामध्ये घालूयात वेलची पावडर. गॅस करूया बंद, याला मिक्स करू आणि जिलेबी करायला घेऊ. तर आपलं हे मिश्रण भिजायला ठेवून पंधरा मिनिट झालेली आहे. यामध्ये घालूयात खाण्याचा सोडा अगदी पाव चमचा आणि थोडीशी बेकिंग पावडर घालायची हा, अगदी दोन चिमूट, नसली तरी चालेल पण दोन चिमूट बेकिंग पावडर घालायची, म्हणजे जिलेबी अशी कडक होत नाही, छान अशी कुरकुरीत होते पण कडकडीत लागत नाही. याला मिक्स करूया. तर याला मी चांगलं मिक्स करून घेतलंय. सोडा बेकिंग पावडर चांगलं मिसळायचं, म्हणजे जिलेबीमध्ये ते मिश्रणात सगळं एकसारखं मिसळलं जातं की जिलेबी पण छान होते. आता जिलेबी करण्यासाठी पूर्वी कापड असायचं, ते स्पेसिफिक कापड असतं ना, त्यानेच ती केली जायची. आपल्याला काही तसं जमणार नाही, त्याला खूप प्रॅक्टिस लागते. आजकाल मार्केटमध्ये अशा पायपिंग बॅग्स येतात, त्या वापरू शकता. त्या नसतील तर तुम्ही दुधाची पिशवी असते ती स्वच्छ धुवा, ती वापरू शकता, किंवा अशा सॉसच्या बॉटल्स पण येतात, या वापरू शकता. पण याचं होल आहे ना खूप बारीक असतं, त्यामुळे बारीक जिलेबी होते. तुम्ही पाहिजे तर काहीतरी याच्यामध्ये असं घालून त्याला थोडंसं मोठं करू शकता. आज आपण पायपिंग बॅग वापरून जिलेबी करणार आहोत. तर हे मिश्रण तयार झालंय, याची कन्सिस्टन्सी बघा अशी असली पाहिजे. एकदम असं पटकन नाही पडत आहे, पण बऱ्यापैकी सैल आहे. खूप घट्ट असेल तर जिलेबी काय होते, छान आकार येतो, एकदम मस्त आकार येईल, तुम्हाला वाटेल अरे किती सुंदर आहे, पण ती घट्ट असल्यामुळं पाक व्यवस्थित शोषून घेणार नाही, थोडीशी कडक होईल. आणि जर तुम्ही खूप पातळ केली तर जिलेबी अगदी सुंदर होते, चवीला कुरकुरीत होते मस्त, पण त्याला खूप प्रॅक्टिस लागते, त्यामुळे तुम्हाला आकार देता येणार नाही. त्यामुळे दोन्हीच्या मध्ये आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यासाठी तुम्हाला जे प्रमाण सांगितलंय पाण्याचं दह्याचं तेच वापरायचं. ठीक आहे, जिलेबी करूया. आता पायपिंग बॅगमध्ये व्यवस्थित भरता यावं म्हणून याला ग्लासमध्ये ठेवायचं. याच्यापेक्षा छोट्या पायपिंग बॅग्स येतात त्या वापरा, मला मोठ्या मिळाल्यात. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे, चमच्याने भरायचं. तुम्हाला भरताना कन्सिस्टन्सी समजत असेल. यापेक्षा किंचित पातळ चालेल, पण त्यापेक्षा पातळ नको. तर जिलेबी हा एक असा प्रकार आहे की जी तुम्हाला प्रॅक्टिसने जमेल. मी सुद्धा बऱ्याचदा प्रॅक्टिस केली आहे बरं का. आणि तुम्हाला माहिती आहे माझे आजोबा आहेत ना, जिलेबी खूप छान करायचे. म्हणजे आमच्याकडे हॉटेल होतं, मी आधी पण बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. तर आमच्याकडे जिलेबी केली जायची हॉटेलमध्ये आणि दिवाळीमध्ये पूर्वी सगळ्यांच्या घराघरांमध्ये सुद्धा जिलेबी असायची, पण ती खमीर लावून केली जायची. तर त्यावेळी आमची आजी, मला आठवते आमचं हॉटेल असल्यामुळं सगळेजण दिवाळीच्या वेळी आमच्याकडे ते खमीर मागायला यायचे, कारण त्यांना घरी जिलेबी केले करायची असायची ना म्हणून. तर हे बघा, याच्यामध्ये आपण याला भरलं, याला थोडंसं असं बांधून घ्यायचंय. तर आपण याला तयार करून घेतलं. जिलेबी तळायची. जिलेबी तळण्यासाठी कधीच अशी गोल तळाची कढई घ्यायची नाही, पसरट पॅन घ्यायचा. पूर्वी तर काही जणांकडे जिलेबी परातीत पण तळली जाते, किंवा जिलेबी तळण्यासाठी हलवाई लोकांकडे असं मोठं पसरट भांडं असतं, ते आमच्या घरी पण आहे. मी कधी गेले तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ वगैरे शेअर करेन. तसं भांडं नसेल तर सरळ आपला पॅन घ्यायचा, पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेल घेताना फार घ्यायचं नाही, एक इंचभर येईल इतकंच तेल याच्यामध्ये असायला पाहिजे. तुम्ही तुपामध्ये तळली तरी पण चालेल. आता जिलेबी तळण्यासाठी तेल हलकं गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम नको. तेल जर खूप कडकडीत तापलेलं असेल तर जिलेबी अशी इकडे तिकडे इकडे तिकडे पसरते, तुम्हाला वेळच नाही मिळणार ती सोडायला. आणि तेल खूपच कमी गरम असेल तर ती नीट तळली जाणार नाही. तेल कसं तापलंय सांगते, ओळखायचं कसं, मिश्रण घ्यायचं, थोडंसं मिश्रण टाकायचं, थोडं जास्त टाकूया म्हणजे अंदाज येईल. तर हे बघा, हे अजून गरम नाहीये, असं असेल तर थोडा वेळ थांबायचं आणि मग जिलेबी सोडायची. एक एक मिनिटभर थांबूया. तर अजून एक मिनिटभराने पुन्हा चेक करूयात.
बघा, मिश्रण टाकलं, असं एक सेकंड थांबून पटकन वर आलं, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. जिलेबी तळायला सुरुवात करूया. याला कापून घेऊया. एकदा ताटलीवर वगैरे चेक करायचं किती जाड जिलेबी येते. व्यवस्थित घालता येते, याचा अर्थ हे व्यवस्थित झालंय. माझ्या मते एवढं बरोबर आहे. जिलेबी तळायला घेऊ. आता तेल आपलं हलकं तापलेलं आहे. तर पहिली जिलेबी थोडी गडबडली कारण त्याला खूप प्रॅक्टिस लागते, पण बाकीचं छान आलेलं आहे. याला आपण थोडंसं सेट होऊन द्यायचं, हलका आकार धरून घेतला की मग उलटून घेऊ. तर हे बघा, अगदी एक मिनिट भरात जिलेबीने आकार धरला, उलटून घ्यायची. वा, मस्त झाली हा. आणि दुसऱ्या बाजूने पण छान तळून घ्यायची. आता जिलेबी तळून घेतली की लगेच ती पाकामध्ये टाकायची बरं का. गरम गरम जिलेबी, पाक मात्र एकदम गरम नको, हलका गरम पाहिजे, कोमटही नको, कोमटपेक्षा थोडा जास्त गरम असला पाहिजे. गरम गरम जिलेबी कोमटपेक्षा थोड्याशा जास्त गरम पाकामध्ये टाकायची. तुम्ही जर खूप गरम गरम पाकात टाकली तर जिलेबी मऊ होते, अजिबात चांगली होणार नाही. जिलेबी गरम आणि पाक हलका गरम, ठीक आहे. जिलेबी तळून झाली आहे, हे बघा कडक झालेली आहे छान. पाकातनं काढायची, सॉरी तेलातनं काढायची. आणि पाक बघा, मी हात ठेवू शकते इतका गरम आहे, पण खूप वेळ ठेवू शकत नाही. या पाकामध्ये टाकायची. जिलेबी पाकामध्ये अगदी अर्धा मिनिटं ठेवायची, फार नाही बरं का, पंधरा वीस सेकंदच फार फार तर. दोन्ही बाजूने छान याला पाकात घोळवायचं, थोडा वेळ ठेवूया आणि बाहेर काढूया. असं एखाद्या जाळीवर वगैरे काढूया, म्हणजे मग जास्तीचा पाक निथळला जाईल. तर जिलेबी घालत असताना तुम्हाला जितकी प्रॅक्टिस चांगली तितकं तुम्ही जिलेबी छान घालू शकता. मी सुद्धा बऱ्याच प्रॅक्टिस नंतर आता अशी करायला शिकले. अजून जास्त प्रॅक्टिस झाली तर याहीपेक्षा छान येईल. फक्त लक्षात घ्या, तेल हलकं गरम पाहिजे. दुसरं म्हणजे जिलेबी तळून झाली की लगेच काढायची आणि पाकात टाकायची, पण पाक खूप गरम नको, कोमटपेक्षा हलका गरम. कसा तर बोट घातलं की आपण बोट ठेवू शकलो पाहिजे, पण एक दोन सेकंदात ते बाहेर काढावं लागेल, असा गरम पाक पाहिजे. समजलं? या सगळ्या गोष्टी फॉलो केला तर तुम्ही सुद्धा मस्त आतमध्ये भरपूर रसरशीत आणि वरून छान कुरकुरीत जिलेबी करू शकाल. आता दुसरी बॅच मला वाटते अजून छान येईल, बघूया. छोट्या छोट्या जिलेबी सुद्धा तुम्हाला पाहिजे तर घालता येतात बरं का, मोठी घालण्यापेक्षा.
आता दुसरी बॅच मात्र अजून छान यायला लागली आहे. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर अगदी अर्धा कप मैद्याच्या करा. शेवटी शेवटी पीठ संपायला लागलं की मग जरा नीट घालता येत नाही. तर जिलेबी तळायला फार वेळ घेत नाही बरं का. एक मिनिट या बाजूने थोडी सेट झाली की उलटायची, दुसऱ्या बाजूने तळायची, लगेच तळली जाते. तर हे बघा, ही बॅच पण मस्त तळून झाली आहे. तुम्हाला खूपच जास्त कुरकुरीत पाहिजे ना तर थोडा वेळ जास्त ठेवा, म्हणजे मी एक मिनिट म्हणते ना, सॉरी दोन मिनिट म्हणते ना, तिथं अडीच तीन मिनिट ठेवा, जिलेबी अजून कुरकुरीत होईल. पण मस्त तळून झाली आहे, पाकामध्ये काढूया. चांगली निथळायची आणि पाकात टाकायची. पाकामध्ये पण फार वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग पाक जास्त ओढून घेतला जिलेबी मऊ होणार. त्यामुळे अगदी अर्धा मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. उरलेली सगळी जिलेबी अशीच करूया. तर अशा प्रकारे आपली मस्त कुरकुरीत आणि आतमधून रसरशीत जिलेबी तयार झालेली आहे. किती सुंदर झाली आहे बघा. हे बघा, जिलेबी घालताना ना खूप चिकटून चिकटून घालायची नाही, अशी थोडी मोकळी मोकळी घातली की छान होते. यातले काही जिलेबी तुम्हाला बघा अशा चिकटून चिकटून घातलेल्या दिसतील, कारण टीमने केलेल्या आहे, तुम्हाला टीम पुढे बघायला मिळेल. तर इथं आपण जी जिलेबी जेवढं प्रमाण घेतलं त्याच्यामध्ये बरोबर सातशे ग्रॅम जिलेबी तयार होते. तुम्हाला जर एक किलो करायची आहे तर अजून अर्ध प्रमाण वाढवा, म्हणजे दीड कप मैदा घ्या, बरोबर एक किलो जिलेबी तयार होईल. तर इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स तुम्ही वापरल्या, मग पाण्याचं प्रमाण, दह्याचं प्रमाण, तळतानाचं तेलाचं तापमान कसं असावं, हे सगळं व्यवस्थित फॉलो केलं तर तुम्ही सुद्धा उत्तम जिलेबी करू शकाल. माझी टीम अगदी त्यांना काहीच येत नाही तरी सुद्धा बघा बऱ्यापैकी जिलेबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. एक जिलेबी आपण तोडून बघूया. तर हे बघा, मस्त वरून कुरकुरीत आहे, आतमधून छान रस भरलेली जिलेबी तयार झाली आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत टीम कशी आहे ते बघून घ्या. ए चला, कोणाकोणाला जिलेबी करायची आहे? तर आमची टीम आहे, सगळेजण म्हणतात ताई आम्हाला एक बॅच ठेवू की करायला, तर शेवटची बॅच टीमला करायला सांगते, बघूयात कशी जमते. तुम्हाला टीम बघायची होती ना, बघा.
मॅम, तुम्ही पहिले करा, मग आम्ही करूया.
मी करू?
हा हा.
मी सांगते हां.
तुझ्याकडनं रिव्ह्यू. येस.
ही छान झाली आहे, ही छान झाली आहे, ही पण छान झाली आहे, ही पण, हां मावशींची, प्रत्येकाने छानच केलं. ओके, पण मी खाणार नाही.